अंबरनाथ शहरातील भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या संभाव्य उमेदवार तेजश्रीताई विश्वजित करंजुले पाटील यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी पदाधिकारी आणि स्थानिक नागरिकांशी संवाद साधण्यासाठी दिवसभराचा भेट कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या भेटीदरम्यान शहरातील विविध भागातील प्रतिष्ठित व्यक्तींशी चर्चा, स्थानिक प्रश्नांची माहिती तसेच नागरिकांच्या अडचणींचा आढावा घेण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात सायंकाळी प्रजेश तेलंगे आणि प्रणित तेलंगे यांच्या निवासस्थानी घेतलेल्या भेटीने झाली. या ठिकाणी कार्यकर्ते आणि नागरिकांशी संवाद साधून स्थानिक समस्या जाणून घेण्यात आल्या. यानंतर अनिल गायकवाड यांच्यासोबत वांद्रापाडा पश्चिम येथे नागरिकांशी भेट घेण्यात आली. तसेच परिसरात रॅली काढून जनसंपर्क वाढवण्यात आला. पुढे नीलयोगनगर रामअंबर सोसायटी समोर रुपाली लठ्ठे, रोजलिन फर्नांडिस आणि राजेंद्र कुलकर्णी यांच्या उपस्थितीत नागरिकांशी थेट संवाद साधण्यात आलाय. त्याचप्रमाणे स्वप्नाली संतोष शिंदे आणि सुधाकर नारायण जाधव यांच्यासोबत शिवाजीनगरमधील चिंतामणी गणेश मंडळात बैठक घेण्यात आली. येथे स्थानिक मागण्या आणि समस्या यांवर सविस्तर चर्चा केली गेली. भेट दौऱ्याचा समारोप वडवली बी केबिन रोड मार्केट परिसरात मंजू खानजी धल आणि प्रवीण जावळेकर यांच्या भेटीने झाला. आगामी नगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून आयोजित करण्यात आलेला हा दिवसभराचा जनसंपर्क दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जात असून नागरिकांच्या समस्या जाणून घेणे आणि संघटन बळकटीकरण हा कार्यक्रमाचा उद्देश असल्याचे पक्षाकडून सांगण्यात आले.